प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग हा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा उत्कृष्ट अशा प्रकारचा हा अभंग आहे. अभंगाचा अल्पसा भाव आपणासमोर ठेवतो. या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज एक धर्म शिकवतात की जगामध्ये धर्माचं महत्त्व किती आहे आणि कशा पद्धतीने आपण धर्म पाळला पाहिजे. प्रत्येक माणसाच्या वाट्याला जन्मताच काही धर्म आपल्या वाट्याला येतो, तो आपण पाळला पाहिजे. मग उदाहरण दाखल काही धर्म तुकोबरायांनी सांगितले. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती. स्वामीचं काम करणं, मालकाचं काम करणं हा नोकराचा धर्म आहे. स्वामी काज गुरुभक्ती, गुरुभक्ती करणं हा शिष्याचा काय धर्म आहे. पितृवचन, बापाचं ऐकणं हा कोणाचा धर्म आहे? मुलाचा धर्म. पतीचं ऐकणं हा पत्नीचा धर्म आहे. हे फक्त उदाहरण दाखल सांगितलं तुकोबरायांनी. अशी जगामध्ये प्रत्येकाच्या वाट्याला वेगवेगळे धर्म येतात. हा धर्म जी लोक पाळतात, निष्ठेनं पाळतात, ती लोक कोणत्या परिस्थितीत राहतात, किती वर्ष जगतात हे महत्त्वाचं नाही, पण त्यांना ईश्वराची वेगळी पूजा करावी लागत नाही. कारण हीच विष्णूची महापूजा, ही देवाची पूजा आहे. आपला धर्म पाळणं हे तुकोबाराय म्हणतात. आणि नुसती पूजा नाही, हा अनुभव आहे आमचा, तुकोबाराय म्हणतात. दुसरा अनुभव नाही जेवणात. जे जगामध्ये हा धर्म पाळतात त्यांना दुसरी पूजा करावी लागत नाही. अजून पुढे जाताना तुकोबाराय याही पुढे जाऊन सांगताय, सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे. जो दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होतो, दुसऱ्याच्या सुखाने सुखी होतो. हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा, हीच पूजा आहे. आणि निश्चयाचे बळ, ज्याच्या जीवनामध्ये निश्चय आहे, निश्चयाचं बळ आहे, तुका म्हणे हेची फळ, हीच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. विठाल. अभंग खूप साधा सरळ आहे. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्याला धर्म शिकवला. बरं, धर्म शिकवत असताना धर्म हा शब्द आपल्याबरोबर उच्चारला की आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या कल्पना येतात, संकल्पना येतात. धर्म म्हणायचं कशाला, अनेक संकल्पना येतात, काही चुकीच्या येतात, काही बरोबर येतात, त्यामध्ये मी पडणार नाही. पण धर्म हा बेसिक शब्द समजला की मग माझा अभंग तुम्हाला समजेल. त्याकरता थोडंसं प्रस्तावना करतो. धर्म म्हणजे काय, तर आपण थोडंसं आपला जो वारकरी संप्रदाय आहे हा वेदानुमोदित आहे. आपण वेदामध्ये जर मागे गेलात तर वेद असं सांगतो धर्म काय आहे. आपल्या वाडवडील जे करतात, जे जे वडील करीती त्या त्या नाव धर्म ठेवी असं आपण म्हणतो. किंवा जो माणूस धारण करतो त्याला सुद्धा आपण काय म्हणतो, धर्म म्हणतो. किंवा आपली जगण्याची पद्धत, वागण्याची पद्धत याला सुद्धा लोक धर्म म्हणतात. खूप सोपी व्याख्या सांगतो. पण वेदांतामध्ये जर धर्म शब्दाची व्याख्या आपण पाहिली तर वेदांत काय सांगतो? वेदांताने तीन गोष्टी सांगितल्या. एक आचार जीवन सांगितलं, एक भाव जीवन सांगितलं आणि भाव जीवन सांगितलं. या तिन्ही आचार जीवनातला, विचार जीवनातला आणि भाव जीवनातले तिन्ही धर्म जर आपण बघितले तर यामध्ये भाव जीवनातला आणि विचार जीवनातला धर्म थोडाफार इकडे तिकडे झाला तर चालतो, पण आचार जीवनातला जो धर्म आहे, मला धर्म सांगायचे अलीकडे, धर्म काटेकोरपणे प्रत्येकाला पाळावा लागतो. मग आचार जीवनातला धर्म काय सांगतो? वेदाने सांगितलं, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव. माणसं म्हणाल महाराज हे काय आम्हाला माहित नाही का? माहिती आहे सगळं, सगळ्यांना सगळं माहिती आहे. पाळतो का आपण? हा मोठा प्रश्न आहे. कारण माणूस हा एवढा गमतीशीर प्राणी आहे. खरं सांगा, माणसाला माणूस का म्हणायचो? दोन डोळे आहे, दोन पाय आहे, माणसासारखा बोलतो म्हणून माणूस म्हणायचं का? नाही. आमचे वैकुंठवासी बाबासाहेब महाराज इंगळे आता वारले, ते नाही, पण ते एक विनोद सांगायचे. ते म्हणायचे माणसाला माणूस का म्हणायचं? जगामध्ये माणसं कमी आहेत का? गीता सांगते, दृश्यते पुरुषाकार. माणसं आपल्याला आकाराची नको, माणसासारखी दिसणारी नको, माणसं हवी, माणसं हवी. मूल्य, जी मूल्य अलीकडच्या काळामध्ये लोक आग्रह धरायला लागले, माणसामध्ये मूल्य पाहिजे. ही मूल्य येतात कुठून? ती संतांच्या वाङ्मयातून येतात, ती कीर्तनातून येतात, ती भजनातून येतात, ती कुठूनही येत नाही. पण ही पाळली पाहिजे. नाहीतर नुसती माणसासारखी जर दिसणारी असेल, आज जेवढी गर्दी आहे ती फक्त माणसासारख्या दिसणाऱ्या लोकांची आहेत का माणसं आहेत? मी काय विचारलं? सरळ विचारतोय, माणसासारखी दिसतायत का माणसं आहेत? माणसासारखी दिसतायत, माणसं नाही. जर माणसं असती तर वर्तमानपत्र वाचल्यानंतर जे आपण पाहतो ऐकतो, दुर्दैव आहे. अहो त्या मुंबईमध्ये तुम्ही जर गेलात ना तर मुंबईमध्ये एवढी गर्दी आहे महाराज माणसांची, किती गर्दी आहे, इतकी गर्दी आहे की माणसं एकमेकाला एवढी घासून चालतात, मुंग्यासारखी चालतात सुनील महाराज, मुंग्यासारखी. म्हणजे असं म्हणतात की तिथं जे कुत्रं आहे ना ते सुद्धा शेपूट आडवीने हलवीत, उभी हलवतं. त्याला विचारलं का? म्हटलं नको शेजारच्याला धक्का लागायला. माझं बोलणं लक्षात आहे. अशी परिस्थिती मुंबईची आहे, पण तरी सुद्धा संतांना म्हणावं लागलं दुर्लभ आहे मनुष्य जन्म. धर्म ज्याला कळतो त्यालाच माणूस म्हणा. जाऊ द्या, फार अवघड लक्ष देत नसेल. माणूस हा इतर प्राण्यांपेक्षा वेगळा का आहे? आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतात पशुभिर्नराणां. मला धर्म सांगायचा, माणसामध्ये आणि बाकी जनावरांमध्ये मग काहीच फरक नाही, सगळे सारखेच आहे. माझी शब्द नाही, तुकोबराचे शब्द आहे. पुच्छ नाही पादचारी मनुष्यापरी कुतरीती. माणसाला फक्त एक शेपूट नाही आणि दोन पाय कमी आहे. एरवी तो कोण आहे? कुत्रा आहे. पण कोण? ज्याला धर्म कळत नाही, ज्याला देव कळत नाही, ज्याला आई कळत नाही, ज्याला बाप कळत नाही, ज्याला समाज कळत नाही, तो. असं तुकोबाराय म्हणतात. पुढे चला, संतांनी सांगितलं माणसाला माणूस, जाऊ द्या याच्यापेक्षा अलीकडे अजून खाली येऊन सोपं सांगतो. माणूस एवढा गमतीशीर प्राणी आहे, शास्त्र आणि संत सांगतात माणसाने जर ठरवलं तर त्याला देव होत आहेत.